वय तर फक्त आकडा असतो, पण काही वयोगटात स्त्रीचं आकर्षण वेगळंच असतं. पुरुषांच्या मनात एक नेहमीचा प्रश्न असतो, कोणत्या वयाची स्त्री संबंधात अधिक आत्मविश्वास, भरभरून प्रतिसाद आणि समाधान देऊ शकते? तरुण मुलीमध्ये उत्साह असतो, पण अनुभवाचा अभाव. वयस्क बायका हळूवार असतात, पण त्यांच्यात समज आणि समर्पण अधिक असतो. मग खरी मजा कोणत्या वयोगटात? 18 ते 25 वयोगट. या वयात स्त्री अजून शिकत असते. तिच्या भावना नवीन असतात. कधी घाई, कधी लाज, कधी उगाच दडपण. त्यामुळे संबंध वेगाने घडतो, पण खोलपण कमी असतं. उत्साह जास्त, पण समज अजून वाढते. 25 ते 30, आता ती स्वतःला समजून घेत असते. तिला काय हवंय, काय नकोय हे सांगता येतं. तिचं स्वतःवरचं नियंत्रण अधिक असतं. या वयात संवाद अधिक स्पष्ट असतो आणि नात्यात समजूत वाढते. 30 ते 40 हे वय स्त्रीसाठी कमालीचं सुंदर असतं. तिचे शरीर, मन आणि भावना सगळं संतुलित असतं. ती आता मागे हटत नाही, आपल्या गरजा स्पष्टपणे सांगते. तिच्यात आत्मविश्वास असतो आणि समर्पणही. 40 नंतर या टप्प्यावर स्त्री अधिक स्थिर झालेली असते. ती आता कोणासाठीही नाही तर स्वतःसाठीच जगते. तिच्या हालचाली शांत पण अर्थपूर्ण असतात. शरीरापेक्षा जवळीक, विश्वास आणि मोकळा संवाद तिच्यासाठी अधिक महत्त्वाचा असतो. मग प्रश्न येतो, यामध्ये सर्वोत्तम वय कोणतं? याचं ठराविक उत्तर नाही. ज्या वयात स्त्री स्वतःवर प्रेम करू लागते, ज्यावेळी ती स्वतःला समजून घेते आणि ज्या क्षणी ती कोणताही संकोच न ठेवता नात्यात सहभागी होते, तो क्षण संबंधात सर्वाधिक समाधान देणारा असतो. हे वय कोणासाठी 28 असू शकतं तर कोणासाठी 45. म्हणून हे वय आकडा असतं, पण आत्मविश्वास, समर्पण आणि ओलावा हे खरे निर्णायक घटक असतात. कधी तरुण मुली गोंधळलेल्या वाटतात, तर काही मोठ्या वयाच्या स्त्रिया प्रचंड भावनिक स्पष्टता ठेवून पुढाकार घेतात. म्हणूनच कोणत्या वयाची स्त्री सर्वोत्तम ठरेल हे तिच्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं, आकड्यावर नव्हे. शेवटी एकच, खरं समाधान तेच जिथं दोघंही एकमेकांना समजून घेतात, थांबून ऐकतात आणि मनापासून साथ देतात. डिस्क्लेमर, ही माहिती फक्त प्रौढ शिक्षण व जनजागृतीसाठी आहे. यामध्ये कोणताही आक्षेपार्ह, अश्लील किंवा चुकीचा हेतू नाही. कोणतीही मानसिक आणि वैद्यकीय अडचण असल्यास कृपया तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. हा व्हिडिओ कोणत्याही व्यक्ती, वयोगट किंवा वर्गाला लक्ष्य करत नाहीत. धन्यवाद.